नमस्कार, मी किशन बोबडे, मोहीम सेवाभावी संस्था मुंबई या संस्थेचा चेअरमन.
आणि औषधं दिले नव्हते बीपीचे? आयुर्वेदिकमध्ये मेडिसिनमध्ये टॅबलेट्स काहीच नाही आहेत का दिलेले?
आम्ही एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये संस्थेच्या अंतर्गत SAMRUDDHI AYURVEDIC AAROGYA KENDRA अर्धांगवायू दवाखाना मुंबई मुंबई येथे विलेपार्ला ईस्ट अग्रवाल मार्केट सहकारी भांडार जवळ या ठिकाणी दवाखाना सुरू करण्यात आलेला आहे.
हे सगळं ॲलोपॅथीचं आहे.
या दवाखान्यामध्ये जे जुने ते जुने पुरंदर आजार, त्याचप्रमाणे नवीन आणि जुने ज्या रुग्णांना अर्धांगवायू आहे अशा रुग्णावर सुद्धा या दवाखान्यामध्ये यशस्वीरित्या उपचार केले जातात. त्याचप्रमाणे अर्धांगवायू या आजाराप्रमाणे ज्यांच्या हातापायांना मुंग्या येतात, ज्यांचे अर्धांगवायूमुळे तोंड वाकडे झालेले आहे, ज्यांना सायटिकेचा प्रॉब्लेम आहे, जो की कमरेच्या
कमी करू का? कमी करू? हां.
निकल गया.
बाकड हाडापासून ते पायापर्यंत ज्यांच्या नसा जखडलेल्या आहेत, ज्यांना चालायला त्रास होतो, उठायला त्रास होतो,
पेट में पेन हो रहा है.
हाँ मैडम से लाओ.
बसायला त्रास होतो,
ये ब्लैक वाले में पेन हो रहा है.
हाँ,
अशा रुग्णावर सुद्धा या दवाखान्यामध्ये यशस्वीरित्या उपचार केले जातात. त्याचप्रमाणे काहींचे खांदे जखडलेले असतात, ज्यांची जुनाट खांदेदुखी आहे किंवा सांधेदुखी आहे, ज्यांना मणक्याचे आजार आहे, गुडघेदुखी आहे, जुनाट डोकेदुखी आहे, ज्यांना नेहमी घडोघडी सर्दी होते, ज्यांची उठताना बसताना कंबर दुखते, ज्यांच्या हातापायांना मुंग्या येतात, अशा रुग्णावर सुद्धा या SAMRUDDHI AYURVEDIC AAROGYA केंद्रामध्ये यशस्वीरित्या उपचार केले जातात.
हाँ, पुराना होगा, ओल्ड. ऐसा. नया.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे
अभी देखो आपको फीलिंग क्या है, हाथ ऊपर करके दबा के.
जे खाजगी दवाखाने आहेत की ज्या दवाखान्यामध्ये रुग्ण गेल्यावर त्यांच्याकडून भरमसाठ अशी फीस वसूल केल्या जाते, तशी या दवाखान्यामध्ये अजिबात फीस वसूल केल्या जाते.
हम्म, चला गया. कंप्लीट. जो स्पैज्म था वो चला गया.
अगदी माफक दरामध्ये आणि वाजवी दरामध्ये या दवाखान्यामध्ये यशस्वीरित्या उपचार केले जातात.
फिर नया ही नया, ये नया
बीस मिनट में आपको आराम हो गया, बीस मिनट में.
तरी सर्व मुंबईकरांना आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला सूचित करण्यात येते की की या दवाखान्यामध्ये आपण एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपल्यावर यशस्वीरित्या उपचार करून घ्या.
अच्छी बात.
या दवाखान्यामध्ये जी उपचार पद्धती आहे ती म्हणजे ॲक्युपंक्चर, मसाज, फिजिओथेरपी, जाणूबस्ती, शिरोधारा, कटिबस्ती, नेत्रबस्ती, मन्याबस्ती, रक्तमोक्षण, नस्य, enema, mud therapy, steam bath, पिंडस्वेद आणि शिरोबस्ती या पद्धतीने यशस्वीरित्या आयुर्वेदिक उपचार केले जातात.
याला काय म्हणतात आपण? काय म्हणतात?
या उपचारादरम्यान
ओके.
कसल्याही प्रकारचा रुग्णाच्या शरीरावर साईड इफेक्ट होत नाही. आतापर्यंतच्या आमच्या अनुभवामध्ये जे जे रुग्ण आलेले आहेत त्या त्या रुग्णामध्ये दोन दोन तीन तीन दिवसामध्येच फरक पडलेला असून रुग्ण आनंदाने घरी गेलेले आहेत. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण SAMRUDDHI AYURVEDIC AAROGYA KENDRA अर्धांगवायू दवाखाना मुंबई विलेपार्ला या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट देऊन आपल्यावर उपचार करून घ्यावा ही सर्वांना विनंती आहे. जय महाराष्ट्र.